गाडी क्रमांक त्र्याण्णव अठ्ठ्याण्णव एन एस पंचवीस वाय त्या कार्यकर्त्यांची गाडी.
विकासनामा लाईव्हमध्ये आपले स्वागत आहे. आपण आज तेलगाव येथील अ, या ठिकाणी जिजामाता लॉन्स येथे अ, माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांची घोंगडी बैठक बैठक मोठ्या उत्साहामध्ये संपन्न होत आहे आणि त्या अनुषंगाने या ठिकाणी अ, तरुण मित्र बांधवांनी या ठिकाणी चहा पाण्याची मोफत व्यवस्था केलेली आहे. आपण त्याचे संवाद साधणार- काय सांगू शकाल आजच्या या अ, घोंगडी बैठकीप्रसंगी?
अ, आज या ठिकाणी मनोजदादा जरांगे पाटील यांच्या उपस्थितीमध्ये अ, सकल मराठा समाजाची अ, घोंगडी बैठक या ठिकाणी ठेवलेली आहे. तसंच अ, या घोंगडी बैठकीसाठी सकल मराठा समाज कळवट लिमगाव यांच्या वतीने या ठिकाणी चहा पाण्याची व्यवस्था सगळ्या गावकऱ्यांच्या वतीने ठेवलेली आहे. तर अ, सगळे गावकरी मंडळी या ठिकाणी हजर आहेत.
बर, या काय सांगू शकाल अ, मनोजदादा जरांगे पाटील यांच्याबद्दल काही?
मनोजदादा जरांगे पाटील यांनी ज्या मागण्या केलेल्या आहेत त्या मागण्या सरकारने अ, वि- विधानसभेच्या आधी सर्व मागण्या मान्य कराव्यात व मराठ्यांना आरक्षणाचा तोडगा लवकरात लवकर काढावा, नाहीतर मराठा समाज पेटलेला आहे, आता पुढं काय करीन म्हणून सांगता येणार नाही.
खरोखर आत्ताच अ, तरुण बांधवांनी सांगितलेलं आहे की मराठा समाज पेटलेला आहे आणि ताबडतोब अ, सरकार शासनानं अ, मराठा आरक्षणावर तोडगा काढून अ, निर्णय द्यावा अशी भावना व्यक्त केलेली आहे. विकासनामा लाईव्ह.
मराठा, एक मराठा, तुमचं आमचं नातं काय?